नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पालटे परिवार आणि पालटे परिवार आपल्या सर्वांसाठी न नेहमीच काहीतरी आपल्याला संदेश देऊ इच्छितो. आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण त्यांच्या इथं आलेलो आहोत. अं, तर या ठिकाणी असा संदेश आहे आपल्या सर्वांना की निसर्ग निसर्ग आपल्यासाठी किती महत्त्वाचा आहे. आज त्याचं रक्षण जर आपण केलं नाहीत तर भविष्यात आपण काही करू शकत नाही. आणि अशा प्रकारचा त्याने एक संदेश आपल्याला दिलेला आहे की भविष्यात किती वाईट परिस्थिती ओढावू शकते आपल्यावर. हा संदेश आहे आपल्या सर्वांसाठी. इथे प्रत्येक ठिकाणी त्यांनी मेसेज असा दिलेला आहे, संदेश आपण पाहू शकतो आणि हा संदेश दिलेला आहे. या संदेशावरून आपल्याला नक्कीच लक्षात येईल की आपण पुढची येणारे जे भविष्य आहे आपलं ते किती वाईट परिस्थिती आपल्यावर ओढावू शकते. त्यामुळे हा संदेश दिलेला आहे. आत्ताच आपण सर्वांनी सावध राहायची गरज आहे आणि या ठिकाणी हा संदेश आपल्यापर्यंत आपण पोचवत आहोत. तर मित्रांनो, नक्कीच आपल्याला कमेंट कमेंट बॉक्समध्ये आपण कमेंट करावी यासाठी आपण अ, विनंती करत आहोत. धन्यवाद.